शिवसेनेला बारा खाती मिळणार आहेत. शिवसेनेची बारा खाती कुठली असतील हे आपण जाणून घेणार आहोत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगरविकास खातं मिळणार आहे, तर गृहनिर्माण, उद्योग, पर्यटन खाती देखील शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहेत. आरोग्य, शालेय शिक्षण खातं देखील शिवसेनेकडेच कायम राहणार आहे. सार्वजनिक बांधकाम अर्थात सार्वजनिक उपक्रम वगळून पाणीपुरवठा खातंही शिवसेनेकडेच राहणार आहे. जलसंधारण, मराठी भाषा, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण खातेही शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहेत. दरम्यान शिवसेनेकडून बारा आमदारांना मंत्रिपदासाठी फोन गेलेले आहेत. प्रताप सरनाईक, योगेश कदम यांना मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे. आशिष जयस्वाल, भरत गोगावले, प्रकाश आबिटकरांना देखील मंत्रिपदाची संधी मिळताना दिसते. त्यासोबत उदय सामंत, शंभूराज देसाई आणि दादा भुसे यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे. गुलाबराव पाटील हे देखील मंत्रिपद कायम राखण्यात यशस्वी ठरले आहेत. प्रताप सरनाईक, उदय सामंत आणि योगेश कदम यांना मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे. तर शंभूराज देसाई, भरत गोगावले आणि आशिष जयस्वाल हे देखील मंत्रिमंडळात आपल्याला पाहायला मिळतील. त्याशिवाय प्रकाश आबिटकर आणि दादा भुसे यांचाही मंत्रिमंडळात समावेश होईल. तर संजय राठोड आणि गुलाबराव पाटील हेही आपल्याला मंत्रिमंडळात पाहायला मिळतील.